11 गरजू महिलांना साड्यांचं वाटप, कर्तृत्ववान खऱ्या अर्थाने दुर्गामातेची पूजा. पथक नमस्कार. आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही रिसोड तालुक्यातील ठळक घडामोडी. वीर जिवाजी सहानुभूतीची भिंत, नको असेल ते द्या, हवं असेल ते घेऊन जा. हा उपक्रम अनेक वर्षांपासून रिसोड सिव्हिल लाईन प्रतीक्षा जेंट्स पार्लरच्या बाजूला स्वर्गवासी शरदचंद्रजी हजारे यांच्या करकमलाद्वारे शुभारंभ झालेल्या उपक्रमाला अविरत कार्यरत ठेवण्यासाठी आज उपक्रमांतर्गत नवरात्रीनिमित्त शहर आणि तालुक्यातील गरजू, गरीब, गरजवंत 11 महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम बहुजन हिताय बहुजन सुखाय या हेतूने आणि दानदाते यांच्या संकल्पनेतून नवरात्री उत्सवाच्या औचित्य पत्रकार प्रेरणादायी कट्ट्यावर हा उपक्रम राबवण्यात आला. समाजातील प्रत्येक स्त्रीला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि सणोत्सवामध्ये त्यांना मानाने सहभागी होता यावं, महिलांचं जगणं समृद्ध करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणे हेच खऱ्या अर्थाने दुर्गामातेची पूजा या कर्तृत्वातून सार्थ ठरले असा विश्वास पथकातील सदस्यांना आहे. कारण नवरात्र घटस्थापनेपासून नित्यनियमाने पूजा विधी नित्यनियमाने पथकातील सदस्यांच्या घरोघरी केली जाते. नवरात्री उत्सवात गरजू महिलांना साड्यांच्या वाटपाचे हे संस्कार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असतात, त्यातूनच संस्कार होत असतात. नवरात्रामध्ये कुलस्वामिनी आराध्यांचं पूजन, नामस्मरण, उपासना यांचं महत्त्व अन महात्म्य अनन्यसाधारण आहे, यात तीळ मात्र शंका नसावी. दानदाते तहसीलदार अमोल कुंभार, डॉक्टर तिवारी साहेब, बद्रीशेठ टोसनीवाल, महेश जिरवणकर, सचिन बबरेवाल, अर्जुन वरघट, प्रवीण अग्रवाल, संदीपांना जिरवणकर, नारायण भावसार, निलेश बुट्टे, श्याम पलोड, विजय देशमुख, पत्रकार प्राध्यापक रवी आंबोरे, सतीश मांदळे, गजानन बानोरे, महादेव घुगे, प्रदीप वाघ यांच्यासह आदींचा समावेश आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.